नमस्कार, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्र हो, धरणगाव एरंडोल धरणगाव रस्त्याचं काम आता सुरू होणार आहे, परंतु सुरू होण्यापूर्वीच प्रचंड अडचणी या रस्त्याच्या येत आहेत आपल्याला. या ही वाट धरणगावला जाण्याची आणि एरंडोलला जाण्याची वाट अगदी खडतर झालेली आहे. आपण पाहतो एक ट्रक मधोमध फसला आहे. लोकांचे हाल होतात या रस्त्यावरती आणि सरकार मात्र गंमत बघतंय. आपण पाहतोय अत्यंत अडचणी या रस्त्यावरती आहेत. या रस्त्याचं काम कधी सुरू होईल कुणास ठाऊक आणि हा ट्रक कधीही पलटी होऊ शकतो आणि मोठी दुर्घटना पण या ठिकाणी होऊ शकते. प्रशासनानं वेळीच या गोष्टीची दखल घ्यावी. धन्यवाद.